नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल संच खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. याबाबत तज्ज्ञांकडून काही महत्त्वपूर्ण बाबीवर भाकीत करण्यात आले आहे, ते पुढील प्रमाणे पाहूया. नेमका आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होणार? वेतन संरचना नियोजनानुसार आठवा वेतन आयोग हा दिनांक एक एक सव्वीस पासून लागू होईल. परंतु याबाबत केंद्रीय हालचाली तसेच वेतन आयोगाचे गठन या बाबीचे विचार करता आठवा वेतन आयोगाला विलंब होण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग लागू होण्यास विलंब झाला तरी दिनांक एक एक सव्वीस पासून वेतन फरकासह लागू करण्यात येईल. कारण वेतन संरचनेच्या नियोजनानुसार आठवा वेतन आयोगाची निश्चिती ही दिनांक एक एक सव्वीस पासून अशी आहे. आठवा वेतन आयोगातील महत्त्वपूर्ण बदल. आठवा वेतन आयोगातील संभाव्य वेतन संरचना पाहिली असता वेतनामध्ये तब्बल तीस टक्केपर्यंत वाढ होणार आहे. परंतु यामध्ये डीए वाढ ही मूळ वेतनामध्ये समाविष्ट केली जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना कधी मिळणार आठवा वेतन आयोगाचा लाभ? महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ हा केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग लागू केल्यानंतर सदर वेतन आयोगाचा अभ्यास करून राज्य कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्यात येईल. याकरिता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार एकोणतीस पर्यंतची वाट पाहावी लागेल. धन्यवाद.